Hello everyone, welcome to my new vlog. तर मंडळी, तुमच्यासोबत कधी असं झालेलं आहे का की तुम्ही एखादी गोष्ट खूप उत्साहाने आणि प्रेमाने करता, बट त्याचं हे काही असं होऊन बसलं. सो मी ना आज रागीचे डोसे करणार होते, कारण मी वेट लॉस करते जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि सकाळपासून मी अजिबात काही खाल्लेलं नाही आहे, म्हणून रागीच्या डोशांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. सो ह्यासाठीच मी ही रेसिपी ट्राय करणार होते, बट हे काही असं होऊन बसलं आणि माझा मूड खरंच खूप ऑफ झालेला आहे, कारण अजिबातच हे डोसे येत नव्हते. फर्स्ट डोसा केला तोही वाया गेला. त्यानंतर मी थोडंसं ह्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, तेही असंच झालेलं आहे.
कसे आहात सगळे?
आणि आता हे मी प्रयत्न सोडून मी लागणार आहे माझ्या स्वयंपाकाला.
आशा करते की तुम्ही सगळे छान असाल, निरोगी असाल आणि हॅपी असाल. तर मी आज करणार आहे मिरची भजे. इवाच्या डॅडींची खूप इच्छा झाली होती आणि ते ऑफिसवरून निघाले होते, सो त्यांनी मला फोन करून सांगितलं की मिरची भज्जी कर. सो म्हणूनच मग मी हे भज्जे स्पेशली त्यांच्यासाठी करणार आहे. सो ह्या ना मिरच्या आहेत, मी बाहेर काढून ठेवते ह्या, थोडंसंच करते त्यांच्यापुरतंच. सगळ्यात आधी मी थोडंसं पीठ घेणार आहे, बेसन पीठ. त्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे ओवा. ओवा ना मी थोडंसं चोळून घालते ह्याच्यामध्ये, म्हणजे लागल्या जाईल. थोडंसं मीठ पण घालणार आहे मी ह्यामध्येच, थोडीशी हळद टाकणार आहे. जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. मस्तपणे असं हे करणार आहोत आपण त्याला. सो हे ना अशा प्रकारे झालेलं आहे. कन्सिस्टन्सी पण एकदम अशी हे झालेली आहे.
छान प्रकारे याला ना मी 5 ते 10 मिनटं रेस्टसाठी ठेवून देते. तोपर्यंत माझी जी आहे ना मी ती भाजी करणार आहे. सो टोमॅटोची भाजी करणार आहे. त्यासाठी मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कांदा, त्यानंतर मिरची भजी करण्यासाठी इथे मिरच्या पण स्वच्छपणे धुवून घेतलेल्या आहेत. एकटीच खाणार आहे त्यामुळे क्वांटिटी वगैरे सगळंच कमी कमी घेतलं आहे. मी थोडंसं बेसन घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं हे ओवा टाकला हे करून त्याला चोळून, आणि थोडंसं हे टाकलेलं आहे मी, हळद टाकलेली आहे कलर येण्यासाठी. सो आमच्याकडे मस्त आहे, म्हणजे पोळी वगैरे जास्त लागत नाही, भातामध्येच भागतं आमच्याकडे. मी ना माझा कुकर उडाला होता त्या दिवसापासून मला कुकर लावायची प्रचंड भीती वाटत आहे, त्यामुळे मी लावताना एकदम असे थोडंसं भीतीनेच लावते आणि बघते सुद्धा की बरोबर लागला वगैरे की नाही. लागलेला आहे माझा. सो त्यानंतर मी लगेचच इथे टोमॅटोची भाजी करून घेणार आहे, कारण आधीच 2 वाजलेत आणि 3 वाजता माझं ऑफिस असतं. सो जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे पटापट मला सगळंच करून घ्यावं लागणार आहे. सोबतच मी टोमॅटो घालणार आहे. कोणी कोणी टोमॅटोच्या भाजीमध्ये ना हे घालतात, साखर घालतात, छानही लागते, मीही घालते कधी कधी, बट युवाच्या डॅडीला गोड आवडत नाही त्यामुळे मग मी नाही घालत. सोबतच मी घालणार आहे हे खोबरं आहे जे मी भाजून ठेवलेलं होतं. कसं मसाल्याच्या भाज्यांना वगैरे बरं पडतं, जेणेकरून टेस्ट वगैरे चांगली लागते.
मध्ये थोडीशी हळद घालणार आहे मी आणि थोडंसं मीठही टाकणार आहे. जवळ घेऊन दाखवते तुम्हाला. सो ह्याला ना लो फ्लेमवरती आपण छान प्रकारे असं तेल सुटेपर्यंत थोडंसं हे करणार आहे, झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे शिजल्या जाईल. आणि चटणी मी आताच नाही घालणार आहे, कारण आता टोमॅटो आणि कांदा शिजायला भरपूर वेळ लागतो. आणि इकडे माझं भातही होतं आहे, एक शिट्टी झालेली आहे ऑलरेडी. कारण जर चटणी आतापासून जर घातली ना, हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मी चटणी नाही घालणार आहे. आणि याला झाकून ठेवते मी थोडा वेळ. भाजी होईपर्यंत ना मी ह्या मिरच्या अशा मधोमध कापून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे उडणार नाहीत. आपण जेव्हा भजे करूत ना, उडणार नाहीत ह्या. सो ह्याला असं मधोमध कापायचं आहे ह्या मिरच्याला. आणि ह्याच्यामधलं जेही असतं ना ते असं काढून टाकायचं. हे बघा, मी छान प्रकारे असं काढलेलं आहे आणि असं काढून टाकते मी माझ्यातलं पूर्णपणे मधातून काढून टाकायचे आपल्याला. असंच सगळ्या मिरच्यांचं करून घ्यायचंय. एक मिनिट जवळ घेऊन पण दाखवते मी. हे बघा, भाजीला मस्तपणे तेल सुटलेलं आहे भाजीला ह्या.
मस्त असं तेल सुटलेलं आहे. अजून पण ह्याला 2-3 मिनटं मी वाफवणार आहे वाफेवरती. आणि ह्या मी मिरच्या कट केलेल्या आहेत छान प्रकारे. ह्यामधलं जे पण आहे ना सगळं मी काढून टाकलेलं आहे, जेणेकरून खायला टेस्ट वगैरे लागेल. दुसरीकडे माझं जे बेसन होतं ते सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे रेस्ट करून झालेलं आहे. <laughs> रेस्ट करून म्हणण्यापेक्षा म्हणजे छान असं हे झालेलं असेल, यामध्ये बबल्स वगैरे नाही आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, दुसरीकडे माझा भातही झालेला आहे. सिंधू आ जाओ, भजे नहीं खाने के? मिर्ची भजे खाने का ना, तो क्यों जा रहे हो, बैठो.
मिरची भजे मम्मी
हाँ बेटा, हाँ हाँ, you R happy. ये माझ्याकडे ये. आ आ आ आ मिरची भजी खाते, मिरची भजी खाते. आ तू मिरची भजी खाते माय. हॅलो कर, हाय कर, हाय कर, किशी किशी दे, असं कर. गो गो मम्मी भजे करत आहे, इथे नको थांबू, जा, तेल गरम आहे बघ. हा बेटा,
आंटी सेलफोन सेलफोन है.
पप्पासाठी करत आहे. हाँ माय मेरा है वो.
Two cell phone
no, एक युवा के डैडी का है एंड एक मेरा है.
your के डैडी.
यस. सिंधु क्या टाइम हुआ बेटा?
हाँ?
टाइम क्या हुआ?
टाइम
इधर नहीं, उधर देखो, हॉल में वॉच है, देखो ना प्लीज, मेरा ऑफिस है क्योंकि.
2 4 2 4 7.
247.
मम्मी.
हाँ बेटा, हाँ
Aunty time
हो. माझी इवा किती खुश आहे कारण आ
2.
क्योंकि आप यहाँ पे हो ना.
You aunty time
She is very happy, आप आए हो इसलिए. 247.
47.
ओ बेटा,
हे मिरची
येस. आणि ही
फोन తీయాలి ఆంటీ. ఫోన్ తేవాలి ఇటు.
हो बेटा, हा मम्मा,
ఈ ఫోన్ తేవాలా?
हां थोडंसं राहिलं, चलो चलो.
పడదా ఫోన్? नहीं.
हां हे बघा, एक एकच टाकणार आहे मी. देऊ का? 2च मिनटं थांबा फक्त.
हे बघा, छान प्रकारे असं तळल्या जातील. थोडंसं ऑइलिंग वगैरे टाका. इवा, इवा, you go बेटा, आप जाओ वहाँ पे, यहाँ पे मत.
Go.
इला ओ आहो, इला बोलवा, इथे ऑइल आहे, मला भीती वाटत आहे आधीच.
Uncle.
नको इवा, जा बेटा, तू तिकडे जा, नको बेटा, ऑइल आहे इथे.
Ivara. Uncle phone
Eva, Aira, Ivan, ये तुम वहाँ पे जाके खेलो, मैं बनने के बाद तुम दोनों को देती हूँ.
झोप आहे मग ते आईला कसं झोपली बघ, कोणची शिळे मला काय खाते. अरे लेकराला हे कुठं चाललंय एवढं? ठीक आहे.
झोपच नाही तिला, इवाला झोपच नाही म्हटलं.
झोप रे येड्या, तुला काय करतो रे? किती लाट यायलंय रे येड्या.
इवू, किती वाजले हो?
बाबा.
नाना, नाना, मम्मा, इथे यायचं नाही, तू इथे यायचं नाही. ओ बेटा, इथे येऊ नको, इथे ऑइल आहे गरम. गो, जा डॅडीकडे जा. इवा, ओ इला बोलवा बरं, आहो बोलवा इला.
अरे चिकनी को.
माइक है माइक.
नहीं नहीं, थोड़ा आवाज बड़ा आता ना इसीलिए. ओ माँ, नाना, नाना, हो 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 हो, आई आई आई, वो Rice है,
What? Rice? Super taste है.
Super taste. Eva, इवा की मम्मा सुपर ही बनाती.
मिरची भज्जी.
सिंधु, इवा की मम्मा सुपर ही बनाती,
हाँ. मम्मा.
इवा की मम्मा खाना सुपर ही बनाती, ऐसा बोल रही हूँ मैं. हाँ बेटा, ओ माँ, हो माँ, मम्मा मम्मा करते माझी पिल्लू, मम्मा मम्मा, ये मम्मा मम्मा, आई आई. इवा तिकडे जा बेटा, इथे गरम ऑइल आहे ना, नको बेटा. आई सिंधू, इसको लेके जाओ वहाँ पे, ऑयल है ना इधर, गरम गरम ऑयल है, इधर नहीं लाना है बच्चों को.
नहीं. गरम गरम ऑयल है.
हो, गो गो there go.
गो ना.
हो गया बेटा, एक ही बाकी है मेरा. मेरा होने के बाद. हाँ बेटा, हाँ.
वेडच जमवलास का तुझ्या बापाला तू?
इवा,
आज बनव बनव.
इवा.
तुझ्या बुटं कुठे आहे तुझे? अरे मम्मा का ये का मग काय मा ठीक आहे, काम करून करतो. हा
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भजे नक्कीच ट्राय करा घरी, छान लागतात. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाणं कधीही हेल्दी. आणि आ बेटा, आ तुला भजी देऊ नको, तुला खोकला लागला ना.
<laughs>
सिंधू, सिंधू कम बेटा, चलो पहले भजे तुम ही खाओ, आप ही खाओ. चलो वहाँ पे बैठो, तुम खाओ वहाँ पे. हाँ जाओ, गो जाओ तुम और आयरा युवा बैठ के खाओ, जाओ
Done. कुठे?
बैठो वहाँ पे बैठो. पानी दे दो. सिंधु कैसी है बेटा टेस्ट?
सुपर.
सुपर है सच में?
हाँ.
ओके खाओ, एंजॉय करो. उसके साथ मैंने चटनी बनाई नहीं बेटा.
नहीं.
नहीं ना, पसंद नहीं आपको?
हाँ, सुपर है.
सुपर है, ओके ओके, एंजॉय. आप खाओ, हाँ मैं बनाती हूँ. सिंधु टोमेटो राइस चटनी और राइस दे दूँ?
राइस?
राइस और चटनी. खाना खाया आपने?
नहीं.
नहीं खाया? दे दूँ?
Tomato rice.
Tomato rice नहीं, टोमेटो चटनी बनाया है मैंने. आराम से खाओ बेटा. तुम ही खाओ, इवा नहीं खाती. सिंधु तुम खाओ बेटा, तुम खाओ, इवा नहीं खाती. खाओ तुम. छान बनत आहेत हे आणि मस्त. हे बघा तुम्ही, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे मस्त मिरची भज्याला. आणि लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत आपल्याला. ह्यामध्ये मी ना इनो वगैरे काही ॲड नाही केलेलं, कारण इनो किंवा सोडा वगैरे टाकल्यावर जास्त तेल लागतं म्हणण्यापेक्षा जास्त जास्त ऑइली वगैरे होतात आणि म्हणूनच मग मी तेल वगैरे नाही घातलेलं आहे जास्त. सो लो फ्लेमवरती मी, हां बेटा वो ना इधर डाल दो, ओके.
आंटी, रेसिपी नहीं.
वो हे आहे माझं आजचं जेवण, ज्यामध्ये मी बनवलेलं आहे मस्त अशी टोमॅटोची भाजी. तुम्ही बघू शकता की मसाला वगैरे सगळ्या गोष्टी एकदम अशा छान प्रकारे मिक्स झालेल्या आहेत. त्यानंतर ही आहेत मिरची भजी, त्यानंतर मी लोणचं घेतलेलं आहे, भात आणि इथे ताक पण आहे. बट हे ताक ना खूप जास्त मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे ह्याला थोडंसं वितळू द्यावं लागणार आहे मला.
सो चला, आजचं जेवण मी एन्जॉय करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या भेटीला घेऊन येत राहील. तोपर्यंत bye all, take care everyone.
चलो इवा, काय करतेस तू हे असं? मम्मीला त्रास देणार आहेस का? हा बेटा, मम्मीला त्रास देणार आहेस?
हाईट करो, हाईट.
चलो.
वर्क है.
वर्क है अभी. इवा, सिंधु, इसमें वाटर लाना बेटा थोड़ा सा. Go and get the water.
Aunty.
हाँ बेटा, thank you Sindhu, हाँ thank you so much.
Eva.
आपको वाटर वहाँ पे है, देखो, गो गो, तुझी वॉटर बॉटल आण.
बंद करो.
नहीं नहीं
व्हिडिओ नाही.
इवा, तुझी वॉटर बॉटल तिथे आहे बघ. सिंधू, उसकी वॉटर बॉटल लाना बेटा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण माझं झालेलं आहे ऑफिस स्टार्ट आणि आता मी ब्लॉग नाही काढू शकत. सो चला, bye everyone, take care all, bye.